Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य जे असणार आहे 8 जुलै ते 14 जुलै 2024. अजूनपर्यंत आपले चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. इतर कुठल्याही ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण 12 व्हिडिओ एकाच ग्रुपवरती 12 लिंक सेंड करणं, पाठवणं, शेअर करणं जरासं जड जात आहे किंवा इतर ग्रुपमध्ये त्यांना त्रासही होऊ शकतो. त्यामुळे 12च्या 12 राशींचं वेगळं आपण पाठवू शकत नाही. त्याकरिता जर आपली राशी साप्ताहिक राशी भविष्य, दैनिक भविष्य आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण स्वतःहून हे चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशि 8 जुलै ते 14 जुलै 2024. या सप्ताहात कुठल्याही गोष्टीत अतिघाई किंवा हाताताईपणा आपण शक्यतो करायला जाऊ नका, करू नका. आपल्या लहान अशा चुकीमुळे आपल्याला विचित्र प्रकारचे नुकसान, म्हणजे आपण त्याचा विचारही केला नव्हता, ह्याही पद्धतीने नुकसान होऊ शकतं का, की ह्याचंही नुकसान होऊ शकतं का, याच्यातून आपल्याला काही त्रास होऊ शकतो का, असा विचारही आपण केलेला नसेल, अशाच काही गोष्टीतून आपल्याला नुकसान होण्याची शक्यता आहे. किंवा एखादी नैसर्गिक आपत्ती सुद्धा आपल्याला या सप्ताहात येऊ शकते आणि त्याच्यातून नुकसान होऊ शकतं. आता नैसर्गिक आपत्ती कशी होऊ शकते त्याला आपण रोखू तर शकत नाही, परंतु त्याचे होणारे जे काही साईड इफेक्ट आहेत किंवा त्याचं होणारं मोठ्या प्रमाणाचं नुकसान आहे ते कमी प्रमाणे आपण करू शकता. उदाहरणार्थ समजा घरच गळत आहे, मोठं काहीतरी भेद होऊन घेऊन ते पाणी घरात पडून सगळं लॉस होण्यापेक्षा त्याच्या आधी जर तुम्ही काही त्याच्याबद्दल छपराची दुरुस्ती, हे उदाहरण सांगतोय, छपराची दुरुस्ती केली तर पाऊस मोठ्याने पडणारच आहे आणि घरात शिरणार आहे, पण ते कमी प्रमाणात पडेल आणि त्याच्यातून नुकसान कमी होईल. म्हणजे ह्या पद्धतीने नैसर्गिक आपत्ती म्हणतो. जर कुठल्याही प्रकारची ती नैसर्गिक आपत्ती असू शकते तर ती आपण आधीपासूनच जाणून घेतली आणि त्याच्याबद्दल आपण जर काही गोष्टी हाताळल्या किंवा सांभाळून घेतल्या तर त्याच्यातलं नुकसान थोडंसं कमी होऊ शकतं. त्याकरिता आपण कुठलेही काम करत असताना गडबड करू नका. एखादा निर्णय सुद्धा तात्काळ घ्यायला जाऊ नका. एक एक वेळा मी सांगतो की आपण पटकन तात्काळ निर्णय घ्यावा लागेल किंवा तो घेणं गरजेचं आहे, पण अशा वेळी ह्या स्थितीमध्ये किंवा सध्याच्या ग्रहस्थितीमध्ये जे काय मंगळ हर्षलाचं युती आहे किंवा ज्या काही गोष्टी आता शनी वक्री झालेल्या आहे त्याप्रमाणे सगळ्याच गोष्टी आम्ही आता प्रत्येक वेळी काही ग्रहांबद्दल आपल्याला सांगत नाही, पण जनरल जे काय सांगायला हवं त्याच गोष्टी मी आपल्यापर्यंत शेअर करतो. तर या अशा काही गोष्टीमुळे तात्काळ कुठलाही निर्णय घ्यायला जाऊ नका. निर्णय घेताना थोडासा थांबा, विचार करा, त्याच्यावरती पूर्ण अभ्यास करा आणि अभ्यास करून झाल्यानंतरच आपण त्याचा गोष्टीवरती विचार करून निर्णय घ्यायला हरकत नाही. परंतु घाई गडबडीत तात्काळ कोणीतरी आत्ताच्या आत्ता ते करायला हवं, आत्ताच कर असं सांगितलं तर शक्यतो आपण थांबून विचार करा. कदाचित समोरील व्यक्ती आपल्याच स्वार्थासाठी आपल्याला करायला लावू शकते, त्या गोष्टीकडे लक्ष द्या. आता या सप्त्यामध्ये काय होणार आहे, शेवटी शेवटी आपल्याला चांगल्या संधी सुद्धा चालून येणार आहेत. त्या संधी येतील, त्या संधींची आपण वाट पाहून कसं गडबड करू नये. तर ती संधी आपल्याला आली, आपल्याला वाटलं बाबा आता ही योग्य संधी आहे किंवा आपण त्या संधीची वाट पाहत होता, एखाद्या गोष्टीची, एखाद्या क्षणाची, एखाद्या घडणाऱ्या गोष्टीसाठी घडण्यासाठी आपण जर ती वाट पाहत होता तर ती वाट पहा, थांबा आणि संधी आपल्याला मिळाली की त्याच्यावरती आपण नक्कीच लाभ घ्या, त्या संधीचा आपण सदुपयोग करून घ्या. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 11 आणि 12, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणाऱ्या पोपटी याचा आपण लाभ करून घ्या. मी मागच्या वेळी जे तुम्हाला मागच्या मागच्या आठवड्यामध्ये अंगारकी संकष्टी निमित्त जे काही तुम्हाला उपाय सांगितले होते तेच उपाय तुम्ही ह्या मंगळवारी 9 तारखेला जी अंगारकी योगावरती येणारी विनायकी आहे त्या दिवशी करा. जर तो उपाय करता येत नसेल तरी सुद्धा आपण श्री गणेशाय नमः किंवा गजाननाय नमः या गणपतीच्या नामाचं स्मरण केलं असतं सुद्धा आपल्या खूप अडचणी दूर होतील. परंतु मागच्या मागच्या आठवड्यात जे मी आपल्याला अंगारकी संकष्टी निमित्त जे सांगितलेले आहेत ते उपाय नक्की करा, त्याचा लाभ होईल. मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला पाहता येईल, नोटिफिकेशन येईल, इतर ग्रुपवरती लिंक पाहण्याची वाट पाहण्याची आपल्याला गरज भासणार नाही. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.